नमस्कार, मी दिनेश कुलकर्णी, युवा क्रांती न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नांदेड महानगरपालिकेची रणधुमाळी सुरू आहे आणि आपल्यासोबत नांदेड उत्तरचे शिवसेना आमदार बालाजी कल्याणकर आहेत. खरं तर आमदार बालाजी कल्याणकर यांनी स्वतःच्या मुलाला प्रभाग क्रमांक एक मधून निवडणुकीच्या मैदानात उतरवले. कोणत्या मुद्द्याच्या आधारे निवडणुकीला सामोरे जात आहे आता तुम्ही नांदेड शहरात?
आज नांदेड महापालिकेच्या निवडणुकीची रामधूम चालू आहे. तसेच प्रभाग क्रमांक एकमध्ये माझा तरोडा भाग, मी या भागातून नगरसेवक होतो दहा वर्षे. आता दुसरी टर्म माझी आमदारकी आहे. मी जे पाच वर्षाचं जे काम केलेलं आहे, लोकांची सेवा केली आणि या भागाची चारही उमेदवार सक्षम आहेत, लोकांची जनसेवा करणारे आहेत. तसेच आमचे या भागाचे नगरसेवक, आताचे जिल्हाप्रमुख उमेशजी मुंडे हे माझ्यासोबत सहकारी दहा वर्षे आमदार होते, सरपंच होते या भागाचे आणि सक्षम त्यांचीसुद्धा चिरंजीव योगेश मुंडे, आमचे सुहास कल्याणकर, तसेच आमच्या आपले हे महेश चव्हाण काकू आणि आमच्या दुधमलताई हे असे उमेदवार सक्षम या भागातून दिलेले आहे शिवसेनेकडून.
सरस्वतीताई.
शंभर टक्के या भागाचे उमेदवार चारला चारही विजयी होतील आणि गजानन महाराजचा आशीर्वाद आहे आणि मलासुद्धा, आमच्या दोघालासुद्धा गजानन महाराजचा आशीर्वाद दुसरी टर्म भेटलेले आहे आणि आता दुसरी वेळेस आमदारसुद्धा झाले. या भागातून भरपूर काही कामं झालेली आहेत. आमदार झाल्यानंतर या भागाचा विकास शंभर टक्के करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
खरं तर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या कार्यकर्त्याच्या असतात, पण तुम्ही स्वतःच्या मुलाला निवडणुकीच्या रिंगणात उतरवले म्हणल्यावर टीका होते तुमच्यावर.
हे मी टीकामिकावर लक्ष देत नाही. आज नांदेड पालिकेच्या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये मी सुद्धा दहा वर्षे आमदार होतो आणि ही एक सगळे लोकांच्या मनातून होतं की बुवा तुमच्या चिरंजीवला उभं करा. तसेच आमचे छोटे बंधू एकनाथ कल्याणकरसुद्धा इथून लोकांची सेवा केलेली आहे. शंभर टक्के जनता आमच्या पाठीशी आहे. शंभर टक्के येणाऱ्या काळात सगळ्या चारला चारही उमेदवार शंभर टक्के जन निवडून देतील.
प्रभाग क्रमांक दोनमध्ये बाळासाहेब देशमुख नगरसेवक होते, त्यांचे बंधू गोविंद देशमुख देखील इच्छुक होते. दोघांची उमेदवारी कापली आहे. ते म्हणतात की पुत्रमोहापोटी शिवसेना ही अशोक चव्हाणांच्या दावणीला बांधली तुम्ही.
तुम्ही काही सांगू नका मला, मी जे टीका कोणावर करत नाही. योगेशराव, तुमचं नाव काय, योगेश आहे की दिनेश आहे काय आहे की आम्ही तुम्ही आम्हाला फक्त काम पाहिजे आणि कोण काय आम्हाला बोलाले आणि कोण काय केलेले आहे इलेक्शनमध्ये विधानसभेला सगळं तुम्हाला माहीत आहे.
दिनेश दिनेश
आम्ही आता ओपन करत नाही, मला काय घेणं देणं नाही त्याच्याविषयी. आणि तो
म्हणजे सुनंदा पाटील या नगरसेविका होत्या आणि आज भाजपने त्यांच्या मुलाला तिकीट दिले. दीपक पाटील हे सुनंदा पाटीलच्या चिरंजीवच आहे. मग हे का प्रत्यक्षात येत नाही की अशोकराव चव्हाणांनी सुद्धा काय केले की बऱ्याच ठिकाणी त्यांच्या मुलांना तिकीट दिले. गाडीवाले आहेत आज नऊ नंबरमधून, त्यांना दिले, त्यांच्या वडिलाला दिले. म्हणजे बाप आणि मुलगा तिथं सुद्धा चालतो. त्याच्यानंतर किशोर स्वामी आज स्व नगरपालिकेमध्ये नगरसेवक त्यांच्या पत्नी ह्या महापौर होत्या, नऊ आणि दहा शैलजाताई ह्या दोन्ही त्यांच्या नवरा बायको तिथं चालायलेत. तर मग प्रभाग क्रमांकमध्ये असं काय घडतं? एखादे जर आम्ही स्ट्रॉंग उमेदवार म्हणून तिथं ज्यांनी काम केलं आहे, आज दहा वर्ष नगरसेवक राहिले, आज दहा वर्ष आमदार म्हणून ते काम करायलेत आणि एक कार्यकर्ता म्हणून आम्ही महेश चव्हाण हे आमच्यासोबत गेल्या दहा पंधरा वर्षापासून काम करतात, पंचवीस वर्ष झाले असतील पंधरा सोळा.
सच्च्या कार्यकर्त्याला
त्यांच्या सच्चा कार्यकर्त्याच्या महिलांमध्ये त्यांच्या आईला सरस्वती ताईला आम्ही तिकीट दिले. आज आमचे दुधमल आहेत, हे कार्यकर्ते आहेत, एक सामाजिक कार्यकर्ते, चळवळीतले कार्यकर्ते आणि कार्यकर्त्यांना ज्यांनी कष्टाने शिवसेना उभी केली अशा लोकांना आम्ही तिकीट दिलेलं आहे.
सामाजिक
एक बाजू जर तुम्ही बघितली तर भाजपमध्ये तेच आहे, प्रत्येक पक्षामध्ये तेच झालेलं आहे. इंदिरा गांधीपासून घेतलं तर पंडित जवाहरलाल नेहरू झाली, इंदिरा गांधी झाली, तुम्ही बोलणं गरजेचं नाही, परंतु हा मुद्दा बाजूला आहे. आम्ही महानगरपालिकेमध्ये महानगरपालिका विकास झाला पाहिजे. आज या आमच्या बालाजी आमदार साहेबांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे ज्यावेळेस होते त्यावेळेस साडेतीन हजार करोड रुपयाचे कामं जे गुरता गद्दीमध्ये अशोकराव करू शकले नाही ते काम गेल्या पन्नास साठ वर्षापासून या नांदेड शहरावर चव्हाण घराण्याची सत्ता असताना ते ज्यांनी काम करू शकले नाही ते काम आज बालाजीरावांनी करून दाखवले, ते अडीच वर्षाच्या काळामध्ये. म्हणून ह्या विकासाच्या भूमिकेला या भागातील या नांदेडची जनता नक्की सहकार्य कराल आणि आम्ही भरघोस मताने या महानगरपालिकेवर भगवा फडकवल्याशिवाय राहणार नाही हे आम्ही जनतेच्या वतीनं तुम्हाला इथं आश्वस्त करतो आणि पुढील कार्याला आपण सुद्धा आम्हाला शुभेच्छा द्यावी आणि जो प्रश्न आम्हाला विचारला हाच प्रश्न तुम्ही अशोकरावला सुद्धा विचारला पाहिजे अशी तुम्हाला विनंती करतो
सगळ्या नेत्याला विचार.
बरं, किती जागा लढताय तुम्ही शिवसेनेच्या?
आणि इथंच थांबतो.
आम्ही एकोणचाळीस जागा नांदेड उत्तर मतदारसंघामध्ये लढत आहे. तसेच नांदेड दक्षिणमध्ये सुद्धा जास्तीत जास्त जागा आहेत आणि शंभर टक्के या नांदेड महापालिकेवर शंभर टक्के भगवा फडकणार, शिवसेनेचाच भगवा भगवा फडकणार आणि शिव शिवसेने आणि शिवसेनेचाच महापौर येईल या निमित्ताने सांगतो.
बरं, काँग्रेसची मागं देखील युती झाली होती वंचित सोबत, फिफ्टी फिफ्टी पर्सेंटचा फॉर्म्युला होता. मागं अविनाश भोसीकर म्हणले की धोका दिला आम्हाला, पुन्हा वंचित सोबतच जाऊन बसले काँग्रेससोबत.
ते मला काही माहीत नाही. मी माझं शिवसैनिक आहे, मी लहानपणापासून काम केले. तुम्ही किती बी काही विचारलं मी कोणावर टीका करत नाही, मी आतापर्यंत टीका केली नाही. मी जे शिंदे साहेबांनी सांगितलेलं आहे तुम्ही कामातून उत्तर द्या. असे हे कोण टीका करायले कोण नाही, कोण किती काम केलेलं आहे हे सांगू नका मला. मी माझं काम करणार आहे, माझे उमेदवार चांगलं काम करणार आहेत म्हणून सक्षम उमेदवार दिलेले आहेत आणि शंभर टक्के तुम्ही बघा सोळा तारखेला काय होतं.
नक्कीच नक्कीच आपण पाहू शकतो, हे होते विधानसभेचे आमदार बालाजी कल्याणकर.
एवढे कामं केले चोवीस तास.
दिनेश कुलकर्णी, Yuvakranti news, Nanded.